News Marathi 24x7च्या माध्यमातून. तर पाहायला विसरू नका आवाज जनतेचा, रोज रात्री 8 वाजता फक्त News Marathi 24x7 वर.
सर, काय म्हणाल, मुंबईची जे हवेची गुणवत्ता आहे ते सतत आपण घसरलेली पाहायला भेटते, त्याबद्दल काय म्हणाल?
मुंबई डेव्हलपमेंट तर जोरात चालू आहे आणि ती तर झाली पाहिजे, पण त्याच्यावर ही पण प्रिकॉशन घेतली पाहिजे, कारण निसर्गाचं कडून येणारं जे थंडी वाढते किंवा जे ऋतुचक्र आहे त्यातले फेरफार होतात, प्लस मानवनिर्मित जे काय आपण सध्या चालू आहे, म्हणजे कन्स्ट्रक्शन म्हणा, रोड डेव्हलपमेंट म्हणा किंवा इतर जी रस्त्याच्या आतली कामं किंवा जे रस्त्याच्या आतून ट्रेनची कामं चालू आहेत, तर त्याच्यामुळे धूळ येते आणि ह्या सगळ्याचा परिणाम सगळ्यांच्याच आरोग्यावर होतो, स्पेशली लंग्सवर तर खूप होतो आहे. आणि आता इथे शिवाजी पार्कमध्ये तर मुलं खेळायला येतात आणि त्या सगळ्या मुलांना जेव्हा ते इथे ऑलरेडी धूळ उडते, प्लस ही एक्स्ट्रा धूळ, त्याच्यामुळे खेळाडू घडण्याऐवजी बिघडण्याची शक्यता पण आहे. पण ह्याला ओव्हरऑल काहीतरी आपण सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे. जसं BMCचा पण एक रोल आहे, तसं आपला पण रोल आहे की आपण किती प्रमाणात या गोष्टींवर नियंत्रण करू शकतो, असं मला वाटतं.
आपण पाहू शकता की म्हणजे मुंबईमध्ये गाड्यांचं प्रमाण भरपूर मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. गाड्याच्या निघण्याला गाड्यांमुळे सुद्धा प्रदूषण वाढलं असं आपल्याला वाटतं?
नक्कीच नक्कीच, कारण गाड्यांमध्ये CNG आहे, पेट्रोल आहे, डिझेल आहे आणि न दिसणारा ते जे कार्बन आहे, इलेक्ट्रिक बस म्हणूया ते पण आहे. त्याच्यामुळे अदृश्य धूळ आणि दृश्य धूळ दोन्ही पण धूळ आहेत. तर याच्यावर उपाय करताना तज्ज्ञांकडून अपेक्षा ठेवतो, पण प्रत्येकाने जे आपापल्या परीने करणं शक्य आहे ते केलंच पाहिजे. कारण आता समस्यावर बोलणं आणि समस्यावर उपाय शोधणं, तर आता समस्येवर उपाय शोधणं फार गरजेचं आहे.
आपल्या लोकप्रतिनिधीचं यावर लक्ष आहे का?
आता कसं होतं की ह्या विषयावर असं नाही म्हणू शकत की त्यांचं लक्ष नाही आहे, लक्ष आहे, पण चारही बाजूने प्रयत्न झाले तर होतील. ते लोक त्यांचं काम करतील, आपण आपलं काम केलं पाहिजे. कारण लोकप्रतिनिधींना दोष देऊन आपण हात मोकळे करून आपल्या कामाला जातो आणि सगळं जबाबदारी त्यांची असं समजतो, पण नाही आहे, आपली पण जबाबदारी आहे त्याच्यात.
काय म्हणणार ताई, आजकाल जे मुंबईची हवा आहे त्याची गुणवत्ता घसरली जाते, काय म्हणाल त्याबद्दल?
गुणवत्ता ढासळली जाते म्हणजे आता इथेच बघा, थोडंसं कन्स्ट्रक्शनचं काम चालू, म्हणजे बहुतेक ठिकाणी कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, रोडचं काम चालू आहे आणि त्याच्यामुळे कसं आता इथे मैदानात कसं आता आम्ही मुलं आमची खेळत आहेत, त्यांना पण काही प्रमाणात थोडंसं श्वसनाचा किंवा आजारी म्हणजे त्यांना खोकल्याचा वगैरे त्रास तो चालू होतो त्यांना. त्याच्यामुळे ते मला असं वाटतं की थोडंफार म्हणजे ते सरकारने त्याकडे लक्ष द्यायला पाहिजे की मुलांच्या तब्येतीकडे. तसे वयस्कर माणसं पण आहेत काही इथे पार्कात रोज सकाळ संध्याकाळ चालायला येतात, त्याच्यामुळे त्यांच्या पण तब्येतीवर त्याचा परिणाम होतो.
मग ते त्यांनी त्याचं थोडंसं विचार केला तर खूप चांगलं होईल.
सर, मुंबईमध्ये आपण पाहू शकता की आपले जे हवेची गुणवत्ता आहे फार कमी होत चालली आहे. सर, जे गव्हर्नमेंटचे एजन्सीज आहेत ते सतत आपल्याला अलर्ट करत आहेत, तर काय म्हणाल त्याबद्दल?
तर हवेची गुणवत्ता तर कमी होत चालली आहे, बरोबर आहे. त्यामुळे लोकांना थोडासा त्रास तर होतोयच आहे, पण त्याबरोबर आपल्या मुंबईची डेव्हलपमेंटसुद्धा झाली पाहिजे. खूप छान प्रकारे सरकार काळजी घेतं आहे, ठीक आहे, पण त्या कामासाठी आणखीन काही त्यांनी नवीन नियोजन वगैरे केलं तर बरं आहे, किंवा ते प्रदूषण होऊ नये त्यासाठी त्यांनी काळजी घेतली पाहिजे, मला असं वाटतं.
काय म्हणाल, मुंबईमध्ये गाड्यांचे जे प्रमाण आहे मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे, त्यामुळे त्रास होतो?
हो, नक्कीच. हो, ट्रॉफिकचा जाम त्रास होतो आहे आणि त्या ट्रॉफिकसाठी आता बहुतेक ठिकाणी म्हणजे रस्त्याची पण कामं चालू आहेत काय, पण लोकांनी थोडंसं कॉपरेट केलं पाहिजे, थोडंसं समजावूनही घेतलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी मला तरी योग्यही वाटतात.
महानगरपालिकेकडनं आपल्याला काय अपेक्षा आहे, म्हणजे जे आपल्याला आता हवेची गुणवत्ता जे घसरली जाते त्याबद्दल?
नवीन जी टेक्नॉलॉजी आहे, महानगरपालिकेने असं करावं की जे प्रदूषण कमी करावं त्यासाठी काही मशिनरी आहेत, काही ज्या उपाययोजना आहेत त्या नक्कीच कराव्यात.
प्रमाणे वाढलेलं आहे, तर त्याबद्दल म्हणजे तुम्हाला काही त्रास होतो का त्याचा? म्हणजे
त्रास तर काही नाही आहे, पण म्हणजे कसं रस्ते खोंदून ठेवलेले असतात, ट्रॅफिक वाढलेली असते, अजून काय बोलू, काय नाही, फक्त आजाराचं प्रमाण वाढलेलं आहे सध्या तर. म्हणजे जसं धुळीमुळे मुलांना सर्दी खोकला वगैरे जसे संसर्गजन्य रोग होतात ते वाढलेले आहेत.
आधीच्या वातावरण हेच चांगलं होतं. आधीच्या वातावरणापेक्षा आताचं वातावरण लय गढूळ झालेलं आहे. जसं राजनीती, गुंडागिरी.
म्हणजे आज लोक किती त्रासमध्ये राहतात आणि हे सर्व आपलं त्रास आहे पॉलिटिशियन लोकांसाठी, बाकी दुसरा काहीच नाहीये.
पूर्वी जी मुंबई होती त्याचा हिशोबाने आता काय तसं राहिलेलं नाही. सगळं सगळं
सरकार जिस तरह से सरकार को चलाना चाहिए उस तरह से सरकार नहीं चला पा रही है. इसमें ईमानदारी कहाँ दिखा रही है सरकार, आप ये बताइए.
सरकार तो अच्छी है, उससे कोई लेना देना नहीं है. हाँ.
तर News Marathi 24x7च्या माध्यमातून तर पाहायला विसरू नका आवाज जनतेचा, रोज रात्री 8 वाजता फक्त News Marathi 24x7 वर.